बाभळेश्वर येथे सुजयदादा विखे पाटील यांच्या युवक कार्यकर्त्यांनी केली ट्रॉफिक सुरळीत करण्याचे काम. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी दोनच दिवसापूर्वी नगर मनमाड रोडवर ट्रॉफिक सुरळीत करण्यासाठी आदेश दिले होते. याचे पालन करताना बाभळेश्वर येथील युवक सध्या दिसत आहे.
सुजयदादांचे कार्यकर्ते हे चांगल्या पद्धतीनं रोडची ट्रॅफिकची विल्हेवाट म्हणजे येण्या जाण्याचा मार्ग मोकळा करत आहे. सुजयदादा बोलले या पद्धतीनं.
प्रवरा परिसरातील अशा नवीन नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.